भारत इतिहासकालापासूनच मंदिरांनी, वास्तुशिल्पांनी संपन्न असा भाग राहिलेला आहे. आपल्या या भारताच्या भूमीवर अनेक राज्य, साम्राज्य, सल्तनती होऊन गेल्यात. तेव्हा राजेशाही, हुकुमशाही होती. आता लोकशाही आहे. पण बऱ्याच अंशी काही गोष्टी बदलत नसतात. इतिहासात जे राजे, सम्राट होऊन गेले त्यांनी आपल्या राज्याच्या, साम्राज्याची ख्याती दूरपर्यंत पसरावी, आपली प्रबळता, आपला राजसी थाट, प्रचार आणि शक्ती प्रदर्शन करण्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब केला. या प्रचार आणि शक्ती प्रदर्शनालाच आजच्या वेळेत प्रोपोगेंडा असं म्हटलं जातं. प्रोपोगेंडा हा सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक अशा वेगवेगळ्या माध्यमातून धोरणात्मक दृष्टीनं पसरवला जातो. प्रत्येक धोरणामागं विशिष्ट कारणं लपलेली असतात. मग ती चांगली असतील अथवा वाईट, तो पुढचा प्रश्न आहे. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय सत्यवेध. भारताच्या प्राचीन मध्ययुगीन काळात वेगवेगळे राजवंश उदयाला आले, समृद्धीच्या शिखरावर पोचले आणि लयासही गेले. मग त्यामध्ये गुप्त, चोल, सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट अशा बऱ्याच मोठ्या राजवंशांची नावं घेता येतील. प्रत्येकाच्या महत्वाकांक्षांनी, आपसी वैऱ्यांनी एकमेकांबरोबर युद्ध करून आपापल्या राजवंशांची अस्तित्व टिकवण्याच्या चढाओढीत बरीच हानी करून घेतली. या सगळ्यात मात्र प्रत्येकानं आपली शक्ती, संपत्ती दाखविण्याचा कसून प्रयत्न केला, ज्यामध्ये खूप जण यशस्वीही ठरले. भारतात प्राचीन आणि पूर्व मध्ययुगीन काळात हे शक्ती प्रदर्शन केलं जायचं. ते मोठमोठी बलाढ्य मंदिरं बांधून त्या मंदिराची संपन्नता, ऐश्वर्य, रीतिरिवाज, स्थापत्य पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनसमुदाय यायचा. परदेशातील प्रवासीही यायचे. या माध्यमातून त्या मंदिरांची, वास्तुशिल्पांची ख्याती तर पसरायचीच, पण बरोबरच त्या राजाची, राज्याची समृद्धीची चर्चाही दूरपर्यंत पसरायची. याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे वेरूळचं कैलाशनाथ मंदिर. इसवी सन 757 ते 775 मध्ये, म्हणजे जवळपास 8व्या शतकातील राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला यानं या मंदिराची निर्मिती केली होती. 8व्या शतकात चालुक्य आणि राष्ट्रकूट राज्यातील युद्धामध्ये राजा दंतीदुर्गानं चालुक्याचा पराभव केला. या विजयाच्या स्मरणार्थ आणि आपल्या धोरणात्मक गोष्टींना लक्षात ठेवून राष्ट्रकूट राज्याचा राजवंशाचा विस्तार करण्यासाठी वेरूळच्या लेण्यांमधील हे कैलाशनाथाचं मंदिर राजा दंतीदुर्गाचा उत्तराधिकारी राजा कृष्ण पहिला यानं बांधलं. हे मंदिर स्वतःमध्ये एक आश्चर्य आहे. एकाश्म म्हणजे एकाच दगडात वरून खालीपर्यंत कोरलेलं हे मंदिर शिल्पकलेचं आणि एकूण प्राचीन वास्तुकलेचं अनन्यसाधारण उदाहरण म्हणून उभं आहे. या मंदिराद्वारे राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला यानं एक प्रकारे आपल्या सत्तेचं धोरणात्मक शक्ती प्रदर्शनच केलंय.
पुढच्या काही 3-4 मुद्द्यात हे आपण समजून घेऊया. पहिला मुद्दा तो म्हणजे धार्मिक प्रचार. कैलाशनाथ मंदिर जे हिंदू देवता भगवान शंकरांना समर्पित आहे, या दैवी शक्तीशी आपल्या राजवंशाची नाळ जोडून आपल्या सत्तेला देवतांचा आशीर्वाद आहे असं बिंबवण्याचा प्रयत्न यातून केलेला दिसतोय. कैलाशनाथ मंदिर फक्त धार्मिक प्रतीक नसून राष्ट्रकूट साम्राज्याच्या एकतेचंही ते प्रतीक म्हणून सिद्ध झालंय. या मंदिराचं निर्माण करून मोठ्या हिंदू समुदायाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक प्रथा, परंपरांना, रीतिरिवाजांना छत्रछाया देऊन राजा कृष्ण पहिला याकडं धर्मरक्षकाच्या नजरेनं पाहण्यात येऊ लागलं. कैलासनाथाच्या मंदिराबरोबरच जैन आणि बुद्ध वास्तू ही त्यांनी बांधल्या, ज्यामुळं या धर्माच्या एकतेचं प्रतीक म्हणूनही या मंदिराकडं आणि अनुक्रमे राष्ट्रकूट राज्याकडूनही पाहण्यात आलं. या धर्माचे अनुयायी असणाऱ्या इतर राज्यातही या मंदिराकडं आणि राजाकडं अशाच प्रभावशाली दृष्टीनं पाहिलं गेलं असावं. दुसरा मुद्दा म्हणजे सांस्कृतिक प्रचार. कैलाशनाथ मंदिरासारख्या वास्तू बांधून सांस्कृतिक आणि कला क्षेत्रातील सर्वोच्चता दाखवण्याचाही प्रयत्न केला गेला असावा. या कैलाशनाथ मंदिराची व्याप्ती आणि नखशिखांत वास्तुशिल्पकला राष्ट्रकूटाच्या संपत्तीची, संसाधनांची प्रचिती घडवून आणतं. हे मंदिर उत्कृष्ट कला, कारागिरी आणि धर्माला प्राधान्य देणाऱ्या राष्ट्रकूटाची महान प्रभावशाली प्रतिमा तयार करण्यासाठी अग्रेसर ठरलं. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे राजकीय प्रचार. कैलाशनाथ मंदिर हे एकाच खडकात वरून खालीपर्यंत अव्वल दर्जाच्या शिल्पकामाने घडवण्यात आलं आहे. ते स्थानिक जनतेच्या बरोबरच परदेशी प्रवाशांना आणि बाहेरच्या लोकांनाही अचंबित करण्यासाठीच होतं. यातून राष्ट्रकूटाच्या विशाल संसाधनांची शक्ती, कुशल कामगारांची प्रबळता, मोठमोठे बलाढ्य स्मारकांचे प्रकल्प उभारण्याची राजाची शक्ती चारही दिशांना प्रदर्शित झाली. आणि त्या पलीकडेही राष्ट्रकूटाच्या राजवंशाचा, राजेशाहीचा भारतीय उपखंडाबरोबरच दूरदूरपर्यंत गौरव झाला. यातूनच राजकीय धोरणांचा प्रसार करण्यात आला. आपल्या धोरणांचा प्रसार करण्यासाठी, शक्ती प्रदर्शनासाठी वेळोवेळी अशी स्मारकं बांधली गेली. उदाहरणादाखल इजिप्तमधील गिझाची पिरॅमिड्स, फ्रान्सची आयफेल टॉवर, चीनची भिंत, ताजमहल, इतकंच काय मागच्या दशकात बांधलं गेलेलं बुर्ज खलिफाची इमारत, ही सगळीच स्मारकं देशाच्या, राष्ट्राच्या संस्कृतीची, संपत्तीची, प्रगतीची आणि शक्तीची प्रतीकं आहेत. वेरुळचं कैलाशनाथ मंदिर ही राष्ट्रकूट राजवंशाच्या अशा धोरणात्मक गोष्टींचंच प्रतीक होतं आणि आजही आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला जरूर सांगा आणि आपल्या सत्यवेध या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.